होता.
उद्धव मागे
कसं पाहताय?
बीडच्या क्रांतिकारी भूमीमध्ये आज ओबीसींचा निर्णायक एल्गार मेळावा होतोय आणि हा मेळावा राज्याचे नेते माननीय Chhagan Bhujbal साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि अन्य ओबीसी नेते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतोय.
वर घे उद्धव.
तर महाराष्ट्रामध्ये आता ओबीसी सगळा एकवटतोय, एका ठिकाणी येतोय, तर निश्चितपणे यातून काहीतरी ओबीसींच्या हिताच्या गोष्टी घडतील असा आम्हाला एक विश्वास आहे.
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे येतील का? काय सांगितलं तुम्हाला?
आता बघूया ना, थांबा ना थोडा वेळ.
नेमकं या ठिकाणी घोषणाबाजी देखील केली गेली आणि भुजबळांनी राजीनामा द्यावा आणि नंतरच सभेला यावा अशी देखील मागणी मराठा समाजाने केली.
अशी मागणी केली, कसं बघताय याच्याकडे? म्हणते
आक्रमकरित्या हे केलं गेलं, कसं पाहताय इकडे?
अरे भुजबळ तुमचा बाप आहे, उगाच आता काय घोषणा देऊन काय होणार आहे त्यातनं.
जाळपोळीच्या घटना बीडमध्ये घडल्या होत्या, त्यानंतर तेही सभा होते.
थांबा थांबा, 2 मिनिट 2 मिनिट.
त्या गोष्टीचा मी निषेध करतो.
कसं बघता?
राज्यानं हे सगळं बघितली परिस्थिती की तुम्ही आमदारांची घरं जाळता, महाराष्ट्रातला सगळा ओबीसी त्या प्रकरणापासून भयभीत झाला की बाबांनो जर तुम्ही आमदारांची घरं जाळणार असाल आणि महाराष्ट्रामध्ये छोटा छोटा समाज ओबीसीमध्ये आहे, मायनर ओबीसी आहे, भटक्या विमुक्तांची संख्या मोठी आहे, तर त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं.
2 मिनिट.
आज आम्ही या बीडमधून जी भीती ओबीसी समाजाच्या मनामध्ये तयार झालेली आहे ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न आजच्या सभेतून करणार.
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे येत नाही याच्यावर तुम्हाला काय वाटतं? कारण ओबीसीचं खरं तर नेतृत्व त्यांच्याकडे बी असल्याचं ते बोललं जात आहे.
अरे बाबा, पंकजा मुंडे ताई आणि धनंजय मुंडे साहेब हे मोठे नेते आहेत आणि मुळामध्ये स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनीच ओबीसींच्यासाठी फार मोठं काम केलं.
कुठल्याही सभेला हजर राहत.
Chhagan Bhujbal साहेब असतील, मुंडे साहेब असतील, तर त्यांचं काम फार मोठं आहे. एखाद्या सभेला आले नाही आले म्हणून तुम्ही या विषयावर नाही.
वडेट्टीवार पण बऱ्याच वेळेस बऱ्याच सभेला नाही दिसले.
वडेट्टीवार साहेब तर अंबडच्या सभेला होते, असेल काय अडचणी, पण सगळे आम्ही ओबीसीच्या हितासाठी सगळे एक आहोत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.